हॅलो फ्रेंड्स, कुठल्याही प्रकारचा त्वचारोग असेल तर काही कॉमन गोष्टी आहेत त्या सांभाळल्या तर त्वचारोग आटोक्यात राहण्यास किंवा पूर्णपणे जाण्यास मदत होते आणि ते म्हणजे विरुद्ध आहार करणे टाळावे. विरुद्ध आहार म्हणजे जे पदार्थ संस्काराने आणि गुणाने एकमेकांच्या विरुद्ध असतात. आजकाल विरुद्ध आहारच त्वचारोगाचा मोठा हेतू दिसून येत आहे. विरुद्ध आहाराची काही कॉमन उदाहरणे बघूयात. नंबर एक, दूध आणि फळे एकत्र करून खाणे. नंबर दोन, गरम पाण्यामध्ये मध मिक्स करून पिणे. नंबर तीन, गरम व थंड पदार्थ एकत्र घेणे, म्हणजे चहाच्या आधी थंड पाणी पिणे आणि नंतर चहा घेणे किंवा गरम गरम जेवण घेऊन त्याच्यानंतर आईस्क्रीम खाणे. नंबर चार, दुधाबरोबर खारट किंवा आंबट पदार्थांचे सेवन करणे. नंबर पाच, दही गरम करून खाणे किंवा ग्रेव्हीजमध्ये किंवा विविध भाज्यांमध्ये दही घालणे किंवा गरम पदार्थासोबत दही घेणे. नंबर सहा, दूध आणि मासे एकत्र घेणे किंवा मासे खाल्ल्यानंतर दूध पिणे. असे बरेचच उदाहरणं आहेत, पण आपण त्यातली त्यात काही कॉमन उदाहरणं बघितली. तर ह्या गोष्टी सेपरेट घेतल्या तर विरुद्ध पडत नाहीत, पण एकत्र मिळून घेतल्या तर त्या विरुद्ध पडतात. जर तुम्हाला आधी सांगितलेले पदार्थ खायचे असेल तर ती सेपरेट खावीत. याने त्वचा रोग असेल तर दूर होण्यास मदत होते आणि ज्यांना त्वचा रोग नाही आहेत त्यांनीही विरुद्ध आहार करणे टाळल्यास त्यांना त्वचारोग होणार नाही आणि असे बरेचच व्याधी आहेत जे विरुद्ध आहाराने होतात तेही होणार नाहीत. तर सर्वांनीच विरुद्ध आहार करणे टाळावे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.